परवाचा अर्थसंकल्प सादर करत असताना मी राज्यातल्या तेरा कोटी जनतेला सांगितलेलं आहे की आम्ही हेरिटेजच वास्तू महाराज ज्यावेळेस तिथं राहत होते त्या काळामध्ये जशी होती तशी हुबेहूब उभी करायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. तिथं मंदिरं खूप आहेत, तिथं वेगवेगळी मंदिरं आहेत. त्यांच्या भावना अशा आहेत की त्या मंदिराला कुठं धक्का लागता कामा नये आणि तिथून एक नदी शेजारनं जाती तर तिथंही रिटेनिंग वॉल वगैरे अशा गोष्टी कराव्या लागतील. सगळ्यांना अभिमान वाटेल महाराष्ट्रातल्या जनतेला असंच अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम आम्ही करून दाखवणार आहे. पालकमंत्री म्हणून माझं बारकाईनं लक्ष आहे की आता पण मी इथून तुळापूरला जाणार आहे की तिथल्याही कामाचा वेग कसा आहे. जुनी लोक वेगवेगळी तिथं आत्ता जे हयात आहेत ती काही गोष्टी सांगतात त्या आणि साधारण कशा प्रकारे ते असावं असं तो सगळं करून त्याला कितीही रक्कम लागली तरी राज्य सरकार त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊन देणार नाही. संपूर्ण रक्कम उभी करून आम्हाला संगमेश्वरचं, वढूचं, तुळापूरचं हे तिन्ही स्मारकं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं करायचे आणि ते आम्ही करणार.